तारीख 2/5/2024 रोजी ठीक 3:30 वाजता सावंतवाडी येथील वैश्यभुवन हॉल आपला, त्याच्यामध्ये जी लोकसभा निवडणुकीच्या आधारित आपला महायुती म्हणजेच आपल्यामध्ये शिवसेना, भाजप, त्यानंतर मनसे, RIP आणि त्यानंतर राष्ट्रवादी ह्या सर्व महिलांनी माननीय नारायण राणेसाहेब यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी हा आम्ही महिला मेळावा आयोजित केला आहे. याच्यामध्ये मुख्यतः नीलमताई राणे तसेच दीपकभाई केसरकर शालेय शिक्षण मंत्री यांचं मार्गदर्शन करण्यात येणार आहे. आणि हा मेळाव्याच्या माध्यमातून आज सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी यामध्ये महिलांची संख्या जास्तीत जास्त आहे मतदारांची, आणि त्या माध्यमातून आपण सगळीजणं आपले जे राणेसाहेब आहेत त्यांच्या पाठीशी राहावे हा एक उद्देश आमच्या शिवसेना महिला आघाडीचा आहे. आणि त्याचमुळे आम्ही हा सर्वांनी मिळून महायुतीचा मेळावा भव्य असा महिलांचा घ्यावा असं आमचं ठरवण्यात आलेलं आहे.
किती वाजता आहे?
हा दुपारी 3:30 वाजता सुरू होणार आहे. अधिकारी आहेत सगळ्या पक्षाच्या.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील की पूर्ण?
नाही, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील, त्याच्यामध्ये दोडामार्ग, वेंगुर्ला आणि सावंतवाडी आणि महायुतीचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. महिला
प्रमुख हे म्हणून आहे नीलम.
नीलमताई राणे मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत, तसेच दीपकभाई केसरकर शालेय शिक्षण मंत्री यांचंही मार्गदर्शन देण्यात आहे. आणि बाकी.
सावंतवाडी.